नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण उकडीच्या मोदकाची रेसिपी बनवणार आहोत. तर आपण बनवायला सुरुवात करूया. आधी साहित्य बघून घेऊया. तर आपण साहित्य काय काय लागणार आहे ते बघून घेऊया. इथे तांदळाचं पीठ आहे, काजू आणि बदामाचे काप आहेत, वेलची आहे, मीठ आहे, तूप, केसर, खोबरा, गूळ. तर आपण रेसिपी बनवायला आता सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मी 1 चमचा तुपामध्ये काजूचे आणि बदामाचे काप परतून घेणार आहे. तर इथे 4 काजू आणि 4 बदाम घेतलेले आहेत, ते आपण परतून घेऊया. आता याच्यातच आपल्याला गूळ घालायचा आहे. तर अर्धा वाटी मी गूळ घेतलाय आणि 1 वाटी खोबरा घेतलेला आहे. सारण बनवताना कधी गॅस स्लो फ्लेमवरतीच ठेवायचा, म्हणजे सारण चांगला शिजून येतो आणि त्याला कलरसुद्धा चांगला येतो. तर चांगला हलवून घेतला. आता याच्यावरती मी झाकण ठेवते, म्हणजे खोबरा चांगला शिजून येईल. तर इथे आता सारण शिजत आले, आपण अजून शिजवून घेऊया चांगला गूळ पातळ मिक्स होईपर्यंत. आता एकदा हलवून घेतलाय मी, तर परत झाकण ठेवून नंतर मग बघूया किती शिजतं ते. तर इथे आपण पाव चमचा वेलची पावडर घालूया. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण उतरून घेऊया.
तर इथे आता तांदळाची उकड घेते. त्यासाठी आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे उकळून. तर 3 वाटी चांगलं पाणी उकळून घेऊया. मीठ घेतलं आहे चवीप्रमाणे. त्याच्यामध्ये पिठामध्ये पाण्यामध्ये आपल्याला थोडासा 1 चमचा घी ॲड करायचा आहे. तर इथे आपलं पाणी चांगलं उकळलं. आता ह्याच्यामध्ये आपण हा 2 वाटी पीठ मिक्स करूया. तर पाणीसुद्धा आपल्या पिठाला एकदम परफेक्ट झालं आहे. आता आपण थोडा 5 मिनिटासाठी थंड करून घेऊया आणि थोडा गरम गरम असतानाच मळून घेऊया. बघा, एक मिनिट. तर इथे आपल्याला थोडा हात न भाजेल असं आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाणी वगैरे पिठाला परफेक्ट झालेलं आहे. तर गेला. तुमच्या हाताला पीठ चिकटत असेल तर थोडासा तुपाचा हात घ्यायचा मळताना.
खाली तर इथे आपला मऊसूद असं पीठ मळून झालंय. आता आपण मोदक वळायला सुरुवात करूया. तर इथे आपण एवढी गोळी घ्यायची आहे मोदकासाठी आणि पारी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी पिशवीचं प्लास्टिक घेतलंय आणि पारी मस्त अशी परफेक्ट येण्यासाठी बघा कशी बनवायची. प्लेट घेतली, ती अशी प्रेस करायची फक्त. इथे आपली पारी अशी मस्त तयार झाली. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही अजून पातळ करू शकता हाताने. तर आपण याच्यामध्ये आता सारण भरूया. अशी एक एक पाकळी सोडत जायचं. माझी तर इथे आपल्या पाऱ्या अशा तयार झाल्यात. त्याच्यामध्ये आपण सारण अजून भरूया. आणि ह्या पाऱ्या आता आपण जवळ करून घेऊया.
भाग थोडा जाडसर असतो तो असा काढून टाकायचा आणि अशी मस्त अशी टोक तयार करायची. मोदक तयार. तर आपण असे सगळे मोदक तयार करून घेऊया. इथे आपले मोदक बनवून तयार झालेत. तर आपण हे 10 ते 15 मिनटं वाफेवर ठेवणार आहोत. इथे मी केसर लावून मोदक ठेवलेले वाफेला. तर आता मोदक आपले झालेले आहेत. तर आपण हे आता काढून घेऊया. तर इथे आपले मोदक असे मस्त तयार झालेले आहेत. आवडले असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.